ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नाथाजी नाईक पतसंस्थेकडून अतिवृष्टीग्रस्तांना मदत, 51 हजाराचा धनादेश शिरोळ सहाय्यक निबंधक यांच्याकडे सुपूर्द. नुकताच मराठवाडा व विदर्भ जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात विशेषतः शेतकरी वर्गाचे आर्थिक नुकसान व पशुधनाची हानी झाली आहे. याची दखल घेऊन कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील घालवाड या गावातील धनाजी नाईक या पतसंस्थेच्या संचालक मंडळाने मीटिंग घेतली.
यावेळी संस्थेचे तज्ज्ञ संचालक विजयरावजी कुलकर्णी यांनी तात्काळ मदत करण्याचे सूचित केले. त्यानुसार निर्णय घेऊन वार्षिक सभेत आयत्यावेळी विषयावर सदर मदतीबाबत सभासदांनी मंजुरी दिली. त्यानुसार 51,000 रुपये रकमेचा मुख्यमंत्री सहायता निधी या नावाने धनादेश 1 ऑक्टोबर रोजी शिरोळचे सहाय्यक निबंधक उर्मिला राजमाने यांच्याकडे सुपूर्द केला. सहाय्यक निबंधक राजमाने यांनी संस्थेने समाजासाठी करत असलेले सामाजिक कार्याबद्दल कौतुक केलं. यावेळी संस्थापक चेअरमन सुरेश जाधव यांनी संस्थेच्या सामाजिक कार्याची माहिती दिली. सदर धनादेश सुपूर्द करताना निबंधक कार्यालयाचे पुष्पा माळी, संस्थापक चेअरमन सुरेश जाधव, संस्थेचे चेअरमन शिवाजी थोरवत, माजी चेअरमन मारुती खाडे, पतसंस्था कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष रमेशकुमार मिठारे, अण्णासाहेब कागले आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी कृष्णात हेगांना, घालवाड.